धुळ्यामध्ये अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून सौर ड्रायर विकसित करण्यात येत आहे. डॉक्टर संजीव सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली सौर ड्रायर तयार करण्यात आलेला आहे. सौर ऊर्जेचा सुयोग्य वापर करून धुळे शहरातील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेनं देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयानं एक टन क्षमतेचा नाविन्यपूर्ण अर्धगोलाकार सौर ड्रायर हा विकसित केलेला आहे. कृषी उत्पादनं वगळता सर्व जंतुनाशक म्हणून देखील हे सौर ड्रायर काम करत आहे.
आम्ही इथं द्राक्ष ड्राय केले, ते एक टन ड्राय करून बघितले. तसेच या उपकरणाचा बनवायचा मुख्य हेतू म्हणजे आपण खानदेशात आहोत आणि खानदेशामध्ये जवळपास द्राक्ष, कांदे, बाजूला केळी हे सगळे मुबलक प्रमाणात पिकतात आणि शेतकरी ते कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर करतात बाकी वस्तू जास्त कालावधीसाठी. त्याऐवजी जर आपण आपल्या ड्रायरमध्ये ड्राय केले तर त्याची जास्त दिवसासाठी स्टोअर करता येईल आणि पर्यावरणपूरक हा प्रयोग आहे. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही कमी येईल.